Maval लोकसभेचे उमेदवार श्रीरंग Appa barne यांचा उमेदवारी अर्ज आज पिंपरी चिंचवड आकुर्डी या ठिकाणी दाखल करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शनासह हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी श्रीरंग Appa barne यांनी अधिकाधिक मोठ्या प्र-, मताने आपण निवडून येणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त केला. माझी लढाई माझ्यासोबतच असणार असून मागील मतांपेक्षा यंदाच्या निवडणुकीमध्ये मी सर्वाधिक मते मिळवीन असा विश्वास यावेळी बारणे यांनी व्यक्त केला. या शक्ती प्रदर्शनामध्ये जेसीबीच्या साहाय्याने उमेदवार श्रीरंग बारणे यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली.
आकुर्डी भागातील प्राधिकरणाचा साडेबारा टक्केचा जो प्रश्न माननीय एकनाथजी शिंदे साहेब, ajitdada pawar आणि राज्याच्या सर्व मंत्रिमंडळाच्या माध्यमातून ऐतिहासिक निर्णय घेतला. आपण सर्वांनी त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करावं. हळू हळू हळू.
Maval लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी आय महायुतीच्या माध्यमातून मी अर्ज भरतो. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री सन्माननीय ajitdada pawar, मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील हे सर्वजण माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज पिंपरी चिंचवड शहरातील पी एम आर डी कार्यालयामध्ये मी अर्ज भरतो, त्या ठिकाणी येतात. आकुर्डीच्या खंडोबा माळा मंदिराजवळ खंडोबाचं दर्शन घेऊन आम्ही रॅलीला सुरुवात करणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते त्या रॅलीमध्ये सहभागी होऊन मोठ्या जल्लोषामध्ये कार्यकर्त्यांसमवेत आम्ही अर्ज भरण्यासाठी जातो.
शिवसेना विरुद्ध
चे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेली शिवसेना खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार सर्वसामान्य जनतेपुढे घेऊन जात आहे. आपण पाहिलं असेल, राज्यामध्ये गेले अनेक दिवस राज्य सरकारच्या माध्यमातून शिंदेसाहेब चांगलं काम करतात. मला पूर्णपणे खात्री आहे की एक विकासात्मक कामं पुढे घेऊन देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी, त्याचबरोबर राज्य सरकार यांच्या माध्यमातून चांगली कामं घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो. पक्षाचे महायुतीचे सर्व उमेदवार घोषित झालेले जवळपास आणि या निवडणुकीमध्ये विरोधकांना कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडं विकासात्मक मुद्दे नाही, त्यांच्या कारकिर्दीमध्ये कुठल्याही प्रकारची विकासात्मक पावलं उचलली नाही. माननीय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजीच्या अजितदादाच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार चांगल्या पद्धतीने काम करत आहे. विकासात्मक कामं दाखवण्यासाठी काही नसल्यामुळे टीकात्मक ते बोलतात.
कुठं?